Shri Swami Samarth. देवाले फूल खाली पडले तर काय होते? आपण देवपूजा करताना देवाच्या मूर्तीवर किंवा फोटोवर फुले अर्पण करत असतो. जर एखाद्या वेळी देवाच्या मूर्तीवरचं किंवा फोटोवरचे फूल खाली पडले तर देव आपणास कोणता संकेत देतो, त्याचबरोबर त्या फुलाचं नंतर काय करावं याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth लिहायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. पूजेदरम्यान देवतांना फुले, हार, हळद, चंदन, हळदी कुंकू, अक्षत आणि प्रसाद अर्पण केला जातो. या सर्व साहित्यांना विशेष धार्मिक महत्त्व आहे. पूजा करताना अनेक वेळा देवतांकडून भक्ताला शुभ अशुभ संकेत मिळत असतात, ज्यांना धार्मिक ग्रंथामध्ये विविध प्रकारचे संकेत म्हणून पाहिले जाते. यापैकी महत्त्वाचा संकेत म्हणजे मूर्तीवरून किंवा फोटोवरून एखादं फूल खाली पडणे. देवतांची पूजा करताना एखादं फूल खाली पडले तर त्याचा काय अर्थ होतो याविषयी माहिती आपल्या शास्त्रात सांगितलेली आहे. हिंदू धर्मात असंख्य देवी देवता आहेत. त्यांच्या विधीनुसार पूजा केल्याने प्रत्येक व्यक्तीला सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. सकाळ संध्याकाळी घरात देवतांची पूजा करण्याची ही परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. नियमितपणे पूजा केल्याने आपल्यावर देवतांची कृपा राहते आणि संकट, त्रास हे कमी होतात. फूल खाली पडण्याचे संकेत आपणास माहीत आहे का? तर मंडळी, धार्मिक मान्यतेनुसार पूजा करताना देवतांची मूर्ती किंवा फोटो फूल खाली पडलं असेल तर तो खूप म्हणजे खूप शुभ संकेत असतो असा आपण मानला जातो. हा संकेत म्हणजे तुमची इच्छा लवकर पूर्ण होणार आहे किंवा तुमच्या जीवनात सुख समृद्धी वाढणार आहे. शास्त्रात दुसरी धार्मिक मान्यता अशी आहे की देवतांची पूजा किंवा फोटोवरून फूल पडणे म्हणजे देवाने तुमची पूजा स्वीकारलेली आहे आणि आपली पूजा सफल झालेली आहे. याचा अर्थ म्हणजे तुम्हाला लवकरच एक चांगली छान बातमी मिळणार आहे. आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. धार्मिक मान्यतेनुसार एखाद्या देवतांचा फोटो किंवा मूर्ती फूल खाली पडलेले असेल तर देवांचा आशीर्वाद मानून ते फूल आपल्या जवळ ठेवावे. तर मंडळी, ते फूल आपल्याकडेच ठेवून घ्यावं. त्यांच्यासोबतच 1 रुपयाचं नाणं आणि काही तांदूळ एका लाल कपड्यात ठेवून त्याची पोटली तयार करावी. घरात पैसा ठेवतो त्या ठिकाणी किंवा आपल्या पर्समध्ये ही पोटली ठेवली पाहिजे.
यामुळे आपल्या आयुष्यात कधीही आर्थिक चणचण आपल्याला भासणार नाही. तर मंडळी, हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा करताना चंदन, कुंकुम, फुले, हार, अक्षत आणि प्रसाद अर्पण केला जातो. या सर्व गोष्टीचे स्वतःचे एक धार्मिक महत्त्व आहे. पूजा करताना अनेक वेळा देव स्वतः भक्ताला शुभ संकेत, अशुभ संकेत हे देत असतात. पूजेच्या वेळी मूर्तीवरून पडणारी ही फुले ही चांगले लक्षण मानले गेले आहे. अशा परिस्थितीत देवांच्या मूर्तीची पूजा करताना एखादं फूल खाली पडलेलं असेल तर त्याचा अर्थ नेमका काय होतो? असे मानले जाते की देवतांचा फोटोवरून किंवा मूर्तीवरून फूल खाली पडणे म्हणजे तुमची इच्छा लवकर पूर्ण होणार आहे असा तो देवाचा संकेत असतो. फूल खाली पडणे म्हणजे तुमच्या जीवनात आता सुख समृद्धी येणार. अशा प्रकारे देवतांची आपण जेव्हा पूजा करू तेव्हा आपल्याला असे संकेत देव आपल्याला त्या माध्यमातून देत असतो. मूर्तीवरून जर फूल खाली पडले म्हणजे घरातून आपल्या नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. पांढरी फुले तर बहुधा शुभच प्रतीक मानले जातात. सकाळची फुलं सहसा नवीन सुरुवातीचे प्रतीक असतात, तर संध्याकाळची फुले सहसा बंद होण्याचे प्रतीक असतात. मान्यतेनुसार देवांच्या मूर्ती किंवा फोटोवरून आपले फूल खाली पडले तर तुमची पूजा ही देवांनी स्वीकारलेली आहे आणि आपल्या पूजेने देव आपल्यावर प्रसन्न आहे आणि याचं फळ आपणास लवकरात लवकर देव आपल्याला देणार आहे असा संकेत आपल्याला देवांच्या माध्यमातून मिळत असतो. मूर्तीवरून फूल खाली पडणे म्हणजे हा देवांचा आशीर्वाद मानून ते फूल आपल्या जवळच ठेवावं. असे केल्यामुळे देवतांचा आशीर्वाद आपणास प्राप्त होतो. देवतांच्या मूर्तीवर वाहिलेले फूल खाली पडत असेल तर याला देवानं पाठवलेला एक संदेश देखील म्हटलं जातं. ईश्वर तुमच्या भक्तीला पाहत आहे. तुम्ही देवाकडे जे मागितलं आहे ते तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. त्यामुळे अशा स्थितीमध्ये तुम्हाला तुमच्या मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवले पाहिजे. दुसरीकडे असं देखील मानलं जातं की तुम्ही देवांच्या मूर्तीवर वाहिलेलं फूल खाली पडणं हे एखादा अशुभ संकेताचे लक्षण असू शकते. तुमच्यावर जर एखादं संकट येणार असेल तर तुम्हाला त्याबाबत सावधान करण्याची म्हणून ईश्वराचा संकेत असतो. तो निर्णय घेणार आहात त्या निर्णयाबाबत तुम्ही पुन्हा पुन्हा विचार करण्याची आवश्यकता आहे असा देखील तो संदेश असू शकतो. देवांच्या मूर्तीवरून किंवा फोटोवरून प्रत्येक वेळी फूल पडल्यानंतर तो शुभ संकेत असेल असंही आपल्याला सांगता येत नाही. त्यासाठी आपल्याला सतर्क असलं पाहिजे. मनात नेहमी सकारात्मक विचार हे आपल्याला ठेवले पाहिजे. शास्त्रानुसार तुम्ही देवाला वाहिलेले फूल जर खाली पडलेले असेल तर या गोष्टीचा देखील संकेत असू शकतो की तुम्ही चुकीच्या वेळी देवपूजा करत आहात. जर तुम्हाला खूप उशिरा देवपूजा करत असाल तर 11, 12 किंवा 1च्या सुमारास तुम्ही देवपूजा करत असाल तर देव आपली पूजा स्वीकार करत नाही. म्हणून देवावर फूल अर्पण केलेले ते खाली पडतं किंवा ते फूल स्वीकार करत नाहीत.
पूजासुद्धा ही स्वीकार करत नाही देव. म्हणून देवपूजा सकाळी लवकर करावी. देवपूजा जेवढ्या लवकर आपल्याला करता येईल तेवढ्या लवकर आपण करावी. शुभसुद्धा असतं ते. नेहमीच एका निश्चित वेळी आपण देवपूजा ही केली पाहिजे. म्हणजे देव आपली आतुरतेने वाट पाहतात. आपला भक्त यावेळी नेहमी येत होता, आज उशीर का बरं झाला? त्यामुळे देव रुष्ट होऊ शकतो. म्हणून आपल्याला देवपूजा योग्य वेळी ही केली पाहिजे. अशा प्रकारे फूल मूर्तीवरून खाली पडले तर आपल्याला काय संकेत मिळतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले. व्हिडिओ आवडले असाल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. धन्यवाद.